श्री शिवशंभो चॅरिटेबल फाउंडेशन अंतर्गत श्री शिवशंभो मठ भडकंबे येथे दरवर्षीप्रमाणे रामनवमी उत्सव दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी संपन्न झाला. सकाळी राजा श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. तसेच रामनाम जप करत भाविक तल्लीन होऊन गेले. आरतीनंतर महाप्रसादाचं वाटप झालं. सदर कार्यक्रमासाठी मठाधिपती श्री सोपान माळी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव समितीने नियोजन केलं. सदर कार्यक्रमातील प्रभू श्री रामचंद्र यांची रांगोळीमध्ये प्रतिमा शिवशंभू मठाचे सदस्य श्री कौशिक सुतार यांनी साकारले. ते कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरलं. सदर कार्यक्रमासाठी फाउंडेशनचे श्री विकास माळी, श्री युवराज रावण, श्री राजाराम पाटील, श्री भीमराव पाटील, श्री संजय जाधव, श्री रणजित सावंत, श्री अनिकेत सावेकर, श्री दिलीप कळेकर, श्री उदय माळी, श्री सज्जन पाटील, श्री शिवाजी माळी, श्री राजेंद्र पाटील, श्री अभिजित माळी, श्री रोहन माळी, श्री अक्षय चौगुले, श्री संजय पाटील, श्री किरण प्रभावळे आणि डॉक्टर अभिजित पाटील प्रामुख्याने उपस्थित होते.